हो जावई.
हा.
कमल थांबला तिथं?
मामा, आपल्याकडे पाहुणे यायला आले ते.
पाहुणे?
त्यांना आपल्याला नेटवर्क मार्केटिंग बद्दल सगळं समजून सांगायचे.
असं आहे का?
तुम्ही काही बोलू नका.
बरं, मी काय बोलू काय?
तुमच्याकडे जेव्हा मी म्हणेन का मामा, त्यावेळेस फक्त तुम्ही असं करा.
हां हां, बर बर बर, ठीक आहे.
हं? असं कसं करता?
मामा मामा म्हणलं असं करायचं काय?
नाही नाही, असं असं हो.
आणि अंगठा दाखवायचं.
बस. हा, बस कोपऱ्यात जा बरं. आले वाटतं पाहुणे.
पाहुणे आले काय?
मामा आलेत ते, आलेत.
आले का?
ते मी चांगलं दिसतो का?
हो हो, छान दिसत. कोण आहेत पण पाहुणे?
नमस्कार, या या या.
नमस्ते चव्हाण साहेब, नमस्ते.
हा, नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
काही अडचण नाही आलं नाही तुम्हाला यायला?
नाही नाही, काही सुद्धा अडचण आली नाही.
ओके ओके, चला या या. ए शरबत आण. तुमचे ज्यूस वगैरे कोण घेणार आहे का?
हो, मी.
ए ज्यूस कर. आणि ब्लॅक टी, कॉफी वगैरे कोणाला?
हो, मी ब्लॅक टी घेतो.
ब्लॅक टी त्यांना ताईला काहीच नाही का? ओके, एक ब्लॅक टी आणि सगळं आण आण सगळं आण, एक प्लेट. चला या बस.
हां,
बस.
तिथे.
हा, ते मी तुमचाच फोन आला मला.
हो हो.
तुमच्या मुलाला काहीतरी नेटवर्क मार्केटिंग जॉईन करायची. कोणता मुलगा आहे तुमचा?
हा हो, ठीक आहे, हाय मुलगा आपला.
हो, मी आहे. नमस्ते.
वा, गुड पर्सनॅलिटी.
हो, तब्येत चांगली आहे माझी आता.
मार्केटमध्ये तुम्ही आग लावणार आहे त्या दिवशी.
हो ना.
मस्त आहे. आपल्या मुलांना कसं आहे, काही नाही करता आलं तर नेटवर्क मार्केटिंगमध्ये तरी करायला पाहिजे. कारण नेटवर्क मार्केटिंग सारखा पैसा तुम्हाला सांगतो कुठंच नाही.
हो, बरोबर.
आज तुम्ही माझ्याकडे बघा, माझ्याकडे बघून वाटतंय तुम्हाला?
नाही नाही, काहीच वाटत नाही आम्हाला तुमच्याकडे बघून.
हां, काहीच नाही वाटत?
नाही ना.
होय का?
म्हणजे नेमकं आम्हाला समजून
सुटापुटात आहे ना पण.
हा, तर या महिन्याचा माझा चेक 5 करोड रुपयाचा आलेला आहे.
सुटापुटात. हां हां
मामा सांगा,
हा हो, आला आला, 5 करोड रुपये.
हां.
याच्यामध्ये फक्त सातत्य पाहिजे. आणि तुम्ही माझ्याकडे नेमकं तुम्हाला कसं कळलं मी नेटवर्क मार्केटिंग करतोय म्हणून?
आम्ही आपल्या युट्यूबला वगैरे बघितलं ना, नेहमी बघतो आपल्या युट्यूबला.
अच्छा,
आम्हाला तर मला तर विश्वास नाही, पण बघू तुमचं कसं आहे काय आहे समजून सांगा थोडं,
हां. आणि
हे कोण आहेत?
मार्गदर्शन द्या.
हे आमच्या सोबत आहे जरा.
हे आमचे पंचायत समितीचे आहेत ऑफिसमध्ये सहकारी.
कशाला आणलं काय त्यांना तुम्ही?
आमचे पालक आहेत.
अच्छा अच्छा.
हा,
मी नको म्हणत होतो यांना घ्यायला, पण आता काय आली आपल्या सोबत, जाऊ दे म्हणलं.
चला म्हणले तुमचे युट्यूबचे फॉलोअर पाहून.
चला मग.
नाही नाही, असतं ते चहापेक्षा किटली गरम असते.
हा ते. हा,
त्यांचंही आपण शंकेत निरसन करूया. तुमचं काय शिक्षण काय झालंय?
आणि
माझं शिक्षण 10वी पास आहे मी.
तुमचं नाही, यांचं.
ते MA
मी का मी 12वी झालेलो आहे.
तुम्हाला जॉईन करायची का नेटवर्क मार्केटिंग?
नाही, मुलासाठी करायचं आम्हाला.
मला मला नाही विश्वास.
आता नोकऱ्याच राहिलं नाहीत म्हणून काय, आणि तुमचं
ते आता तुम्ही म्हणताय त्यांच्या मुलासाठी.
हम्म.
पाहिल्यानंतर म्हणलं तुमच्या मार्गदर्शनाखाली आमच्या मुलाला काही मदत झाली तर
नाही नाही, बिलकुल बिलकुल.
हम्म.
म्हणून यावं म्हटलं.
आज माझ्या माझ्या हाताखाली 5000 लोकांची टीम आहे पूर्ण.
हा.
आणि एक वेळ असा होता की मला चहा प्यायला पैसे नसायचे. एक वेळ असा असायचा की मी जर रस्त्याने चाललो तर माझ्या म्हणजे जे मित्र आहेत त्याचे आई वडील म्हणायचे की ह्या नालायकासोबत राहू नको, ह्या नालायकासोबत कशाला राहतोस, त्याला घरी गेल्या मारायचे.
हम्म. हम्म.
आणि आज त्याचे आई वडील माझ्याकडे त्याला आणून सोडते तर मध्ये ह्या नालायकाला सुधर.
हम्म.
तसं म्हणले लोक येताना आम्हाला
म्हणजे तुम्हाला म्हणत असतील लोक
हा.
म्हणले म्हणले तसं, पण ते आम्हाला विश्वास आहे नेटवर्क मार्केटिंग वर जरा.
काही, गल्लीतले लोक नाव ठेवत असतील. पण एक तुम्हाला सांगतो, तुम्ही एक वर्ष मला द्या, पुढच्या वर्षी तुम्हाला तुमच्या गल्लीतले लोक डोकं घेऊन नाचतील.
हा.
ही ताकद नेटवर्क मार्केटिंग आहे.
ते आता बी नाचतात असं लग्नात बिग्नात घेऊन, पण ते माझं वजन झेपतच नाही त्यांना.
तुम्हाला 100% नाचतात, डोके घेऊन नाचतील का? कारण तुम्ही तेवढे सक्सेसफुल झालेला असता.
हा, त्यावेळेस ना.
नेटवर्क मार्केटमध्ये ताकद भरपूर आहे हो, भरपूर. म्हणजे मी मामा हप्त्यातून किती दिवस असतो मी बाहेर बघा.
हा.
मामा जावई बापू खरं सांगताय का, का उगाच दिशाभूल करताय
मला तुम्हाला
लोकांची?
नाही, त्यांचं काय तुम्ही ऐकू
तुम्हाला चेक दाखवायचे का?
दिशाभूल करताय का?
माझे चेक दाखवायचे का?
नको नको नको.
ए, चेक कुठे ठेवले माझे?
फ्रीज मध्ये.
अच्छा,
फ्रीज मध्ये चेक.
हा, ते फ्रीज बंद आहे.
बघा, चेक फ्रीज मध्ये आहे.
धन्यवाद.
नाही नाही, फ्रीज बंद आहे ते.
सावध व्हा, सावध व्हा.
हा.
बघा, फ्रीज मध्ये चेक आहे.
अहो फ्रीज बंद आहे साहेब, फ्रीज बंद आहे ते. बंद फ्रीज मध्ये ठेवले.
नाही. शेवटी कसं आहे, कष्ट केल्यानंतर परमेश्वर त्याचं फळ चांगलंच देतो.
100% फळ देतो. आणि मी मेहनत केली.
कष्ट साध्य ज्ञानाचे मोल अमोल असते.
मी तुम्हाला सांगतो, पहाटे 5ला उठायचो, पहाटे 5ला उठायचो, जायचो, प्लॅन समजून सांगायचो, फॉलो घ्यायचो.
त्या उक्तीनुसार तुमच्या कष्टाला फळ आलेलं आहे आणि कष्ट साध्य ज्ञानाचं मोल अमोल असतं हे आम्हालाही माहिती आहे.
बिलकुल बिलकुल,
त्याप्रमाणे आमच्याही मुलाला तुमच्याकडून काहीतरी मदत मिळावी आणि त्याच्या आयुष्याला एक वेगळं वळण लागावं, तो त्याच्या पायावर उभं राहावा म्हणून आम्ही तुमच्यापर्यंत आलेलो.
100% 100%. काय अडचण नाही. तुम्हाला फक्त 10,000 रुपये भरायचे आहेत पहिल्यांदा, आणि त्याच्यानंतर तुम्हाला तुमच्या खाली 2 जण जोडायचे, हे
बर.
बर बर,
साईड एक आणि ही साईड एक. 10,000 रुपये तुम्ही आम्हाला भरल्याच्या नंतर तुम्हाला एक आम्ही 2.5 मीटर चड्डीचा कपडा देणार कंपनीकडून.
माझ्या मापाचं येईल का?
2.5 मीटर बसेल ना तुम्हाला?
हा, नाही ना, बघा तुम्ही,
ठीक आहे, मी कंपनीला बोलून तुम्हाला 2-3 मीटर एक्स्ट्रा द्यायला होतो, काय अडचण नाही. 5 मीटर,
बघा तुम्ही आता.
5 मीटर चड्डीचा कपडा बरं का साहेब ह्यांना.
हो. हा.
आणि ह्यांनी जर खाली माणसं जोडली तर इकडून 12%, इकडून 12%, म्हणजे 10,000च्या 24% किती रुपये झाले सांगा तुम्ही आता.
2400
हां, 1200 इकडचे, 1200 तिकडचे, 2400.
तिकडचे. हा,
आणि तुम्ही ते खाली जोडीत जोडीत गेले का पुन्हा 12-12% पैसे, म्हणजे तुम्हाला तुमचे हे 10,000चे भरलेत ते 2-3 महिन्यामध्ये वापस मिळतील. आणि बाकी तर निव्वळ नफा राहणार तुम्हाला नंतर. लय लोकांनी पैसे कमवले.
आणि आपण जास्त जास्त रक्कम जर गुंतवली तर?
मग तर काय, मग तर सोनं पिवळं.
1 लाख रुपये असं काहीतरी.
हा, मग तर काहीच अडचण नाही. ए, आण काय चहा आण लवकर.
तुम्ही तुम्ही येडे होऊ नका. मला तर हे काहीतरी फ्रॉड वाटतंय.
नाही हो, ती नेटवर्क मार्केटिंग मध्ये मी ऐकलंय, आमच्या बी सांगितलंय.
तुम्ही थोडा अभ्यास करा आणि मग त्यांच्यावर विश्वास ठेवा.
नाही, हे असं
मला तर थोडं.
तसं नसतंय ते.
हे बघा, मला सांगा, कोणताही धंदा तुम्हाला करायचा म्हणला तर 10 लाख रुपये लागतात, करायला लागतात,
हा,
होय होय होय,
बरोबर आहे?
बरोबर आहे. हो, 10-5.
बरोबर आहे.
आणि गॅरंटी आहे का तुम्ही त्या 10 लाख रुपयाचे 20 लाख रुपये करताल म्हणून गॅरंटी आहे का?
नाही नाही नाही
नाहीच घे.
शुअरिटी आहे का?
नाही, अजिबात नाही.
मग ह्याच्यामध्ये तुम्हाला काही इन्व्हेस्टमेंट करायची का?
नाहीच आहे.
10,000 रुपये भरायचे, त्याच्यात तुम्हाला चड्डीचा कपडा फ्री आहे. त्याच्यानंतर तुम्ही जर दोन दोन माणसं जोडी गेले तर त्यांचे 12-12%, 24% तुमच्या अकाउंटला पैसे जमा होणार आहेत.
मामा, आम्ही विश्वास ठेवायचा का?
फक्त तुम्हाला ह्याच्यामध्ये मेहनत करायची.
आम्ही विश्वास ठेवायचा का?
काय मेहनत काय करायची?
मेहनत म्हणजे तुम्हाला सकाळी लवकर उठायचे, प्लॅन सांगायचे.
हो, मला सकाळी लवकर नाही उठायला येत बरं का.
तुम्ही 10ला उठा, काय अडचण नाही.
नाही, तुम्ही मला असं म्हणसाल तुम्ही सकाळी लवकर उठा, पण ते मला काही येत नाही.
तसं नाही, तुम्ही 8-9ला उठा, घरी जा लोकांच्या, त्यांना प्लॅन समजून सांगा, फॉलोअप घ्या, प्लॅन सांगा, फॉलोअप घ्या. ह्याने काय होईल, तुमची जी मार्केटमधली जी वचक आहे ती राहील आणि तुमच्या हात खाली माणसं जोडत जोडत जातील आणि तुम्ही ते तुम्हाला जी टार्गेट आहे ते तुम्ही जॉईन अचीव करू शकता.
हं, हं, हं. मग आपण टीम लीडर ती ही कधी होणार सर मग ते?
अहो, तुम्ही आता गाडीत उतरला का गाडीतून खाली, त्यावेळेस मला तुमच्यामध्ये टीम लीडर दिसला.
हा हा, बर.
मी म्हणलं हा माणूस 6 महिन्याचा टीम लीडर आणि एका वर्षात डायमंड बनून वापस येणार.
डायमंड बी का सुपर डायमंड?
डायमंड, डायमंड, डायमंड. ह्या माणसामध्ये ती क्वालिटी नाही, पण तुमच्यात नाही,
नाही, मला तर शंका वाटते जरा.
तुमच्यात नाही क्वालिटी. तुम्ही किती बी काही बी केलं, तुमच्याकडे जर सोन्याचा तांबे बी दिला तरी त्याचा काय उपयोग होणार नाही, त्याची मातीच होणार.
हम्म. हम्म.
तुमच्यात ती क्वालिटी नाही, ह्या माणसामध्ये क्वालिटी 100%,
बघू आता सोन्याचा तांब्या कोण होते.
100%, 100%. 6 महिन्यात बरं करायचं, जॉईनिंग करायची का?
यांच्या घरी तांबे प्यायला पाणी नाही, पाणी नाही यांच्या घरी तांबे प्यायला.
हा.
काय असतात,
हा.
हे आपल्याला म्हणते ते असं झालं तसं झालं.
असतात लोक असतात, काय अडचण नाही. तुम्ही जॉईनिंग करायची का मग?
चालेल.
जॉईनिंग मी जरा विचार करू का पण?
करून टाकू जॉईनिंग. काय विचार करायची गरज नाही, चांगल्या गोष्टीसाठी विचार करायची गरज नाही बरं का काका.
नाही, विचार करावा लागत आम्हाला, विचार करावा लागत.
हो.
चांगली गोष्ट करताना विचार करायचा कधीच नसतोय.
असं आहे.
धाडस करायचं,
आपण काय धाडस करायचं.
हा, झालं.
आणि कोणीतरी म्हणून गेलं की म्हणजे तुम्ही जर एखाद्या गंभीर
हां.
विश्वास ठेवायचा,
परिस्थिती जर असताल, ते धैर्य जर असेल तुमच्यात, तर तुम्ही काही करू शकता.
जय जय चिकाटी.
हा, काही विषय नाही त्याच्यात. भरून टाका 10,
विश्वास ठेवून काम
जिद्द मेहनत
यांचे
करायचं.
चिकाटी करायचं का मग?
10,000 भरून टाका, मी मग करून टाकतो जॉईनिंग तुमची.
10 तर नाही, आपण जरा जास्तच भरू, काय अडचण नाही.
हा.
ठीक आहे, जास्त भरा, काय अडचण नाही.
आपल्याला प्रॉफिट झाला पाहिजे त्याचा.
100% प्रॉफिट होईल तुम्हाला, 100%.
पण ते मग आपल्या ते चड्डीच्या कापडाचं काय, पण ती तुम्ही म्हणता 2.5 मीटर, आपल्याला जास्त लागते.
5 मीटर आपण म्हणून 2.5 मीटर काय अडचण नाही. 5 मीटर चड्डीचा कपडा ते बी असला की दुसरं काही बी फाटन, पण चड्डी फाटणार नाही, ती गॅरंटी त्या कपड्याची.
बर. इतकी बाव अवघड आहे.
हो, भयानक कपडा आहे तो. ते कुठून येतो तो? मुंबईहून कपडा येतो ते भयानक.
मी तर ऐकून लांब नाही येत होती.
नाही, मुंबईहून येतो, मुंबईहून
तुम्ही कुठल्या हॉटेलमध्ये राहता मग नेहमी असं गेल्यावर?
माझं मी मुंबईला जर गेलो तर ताज ओबेरॉय, पुण्याला गेलो तर ते आपलं ली मेरिडियन वगैरे असतात, ते माझ्यासाठी बुक असतात ना, सूटच करतो मी डायरेक्ट असं.
बर. डायरेक्ट बुक करताय?
हां हां,
अहो, चिकन मटन तिथं देतात का आपल्याला खायला?
सगळं असतं तिथं.
सगळं कंपनीकडनं?
टोटल कंपनीकडनं काय अडचण, फक्त जॉईन.
अरे आता चिकन मटन खायचं बंद कर, किती वजन वाढले.
नाही नाही, खाऊ द्या खाऊ द्या. पैसा असला ना तर वजनाची काही फिकीर करायची नाही.
वजन वाढू दे माझं.
पैसा असल्यावर काही अडचण नाही.
वजन कमी कर आधी आता.
2 महिन्यानंतर तुमचा मुलगा तुम्हाला जेव्हा BMW मध्ये घ्यायला येईल का, तुमची मान अशी उंच होईल. यार माझा पोरगा 2 महिन्यापूर्वी काय होता आणि आज काय.
त्याचं आर्थिक वजन वाढावं पण शारीरिक वजन कमी व्हावं ही आमची इच्छा आहे.
दोन्ही वजन वाढते त्याचे दोन्ही बी. त्याचं तुम्ही आणि तुमचं सुद्धा वजन वाढून गल्लीमध्ये भयानक वजन वाढून, त्याचा लोड घेऊ नका. आपण चहा वगैरे घेऊ आणि जॉईनिंग करू.
चालेल चालेल. चहाचं ठेवा, चहा ठेवायला ना आम्हाला जरा चहा तर पिऊ दे राव मग.
थांब थांब, जॉईनिंग झालं नाही
आहे का?
नाही नाही, जॉईनिंग होणारच आहे.
का? नाही नाही, तिला म्हणलं थांब थांब जॉईनिंग झाली, थांब थांब जॉईनिंग झाली, कर चहा कर,
हा.
चहा सोबत बिस्किट द्याल का मला?
आण बिस्किट आण. ते ते नाही का आणलेलं आपण काल.
हो, चहा सोबत बिस्किट द्या ना जरा, लय भूक लागली हो.
बिलकुल बिलकुल, सगळं सगळं. आपल्याकडे काय करायचं, पैसा आहे, भरमसाठ पैसा आलेला आपल्याकडे,
मग तिथं आपल्याला हॉटेलला बिस्किट चहा सगळं देतात.
सगळं भेटेल सगळं, काय अडचण नाही.
आपलं ही कधी होईल मग सेमिनार ट्रेनिंग जॉईन झाल्यावर?
सेमिनार आपला आता 22 तारखेला एक आहे.
22 तारीख झाली ना कालच.
नाही नाही, पुढच्या महिन्यातल्या 22 तारखेला.
बर, लांब आहे मग.
काल काल झाला, आता 22 तारखेला एक होईन पुढच्या. तुम्ही अटेंड करा, ह्यांना आम्ही घेऊन या.
म्हणजे आश्वासन फक्त.
नाही नाही नाही, आश्वासन नाही. अहो
ह्यांचं खरं नाही बघा, ह्यांना ह्या माणसाला मी नेहमी सांगतोय नेटवर्क मार्केटिंग मध्ये पैसा आहे.
भरपूर पैसा आहे.
आणि हे माणूस मला काय म्हणतोय, तुम्ही फसवचाल फसवचाल फसवचाल.
फक्त
ह्यो इथं राहिला असता का?
अहो तुमचे 10,000 रुपये घेऊन आम्हाला करायचं काय?
बघा की मी त्यांना तेच सांगतोय,
हां, 10,000ने काय होणार आहे आम्हाला? तसं मनात ते तसंच असतं ना, म्हणजे ज्याच्या घरी काही नसतं ना ते दुसरीचं हे करत असतं.
घरी तांब्या नाही पाणी प्यायला. हा
अहो इकडे या ना.
नाही.
अहो चहाला साखर नाही, दूध बी संपलंय,
<laughs> अच्छा, तू काय तू बनव फक्त, मी करतो काय
ते ज्यूसला फळं बी नाही तर ते काय म्हणलं तसलं.
चहा तर करा,
चहाला साखर नाही ना.
तू करून तर आम्ही बोलतो.
काय म्हणते ताई?
ती म्हणती चहामध्ये साखर जास्त टाकू का? मी म्हणलं इथे चहामध्ये साखर बिलकुल टाकू नको, सगळ्यांना शुगरचा प्रॉब्लेम आहे.
शुगरचा.
नाही मला चहात साखर टाका बरं का जास्त.
आता केलाय का?
केलंय.
केलाय केलाय, घे ऍडजस्टमेंट करून, काय अडचण नाही.
बर,
आण आण तसंच आण.
मग फॉर्म भरून घ्यायचा.
आता घेऊ ना भरून, पेन वह्या आण बरं.